तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आली आहे मी माझ्या घरी परत हिंजवडीला. तर जसं की तुम्ही मागचा ब्लॉग पाहिलाच असेल मेट्रोचा, तर तुम्हाला आवडलाच आहे ते तुमच्या कमेंट्सवरनं कळतच आहे. आणि त्याच्या मागचाही ब्लॉग तुम्हाला खूप आवडला, मी सासरी गेले तर त्याचासुद्धा त्याचे खूप छान छान कमेंटसुद्धा आले. तर सकाळचे वाजलेत म्हणजे आता 6:30 6:45 वाजलेले आहेत. तर माझं सर्व आवरून झालेलं आहे. तर तुम्हाला पुढे दिसेलच मी आज स्वयंपाक काय काय केलेला आहे. तर त्याच्यावरनं तुम्हाला कळून जाईल आज सुष्मिता इतक्या लवकर उठून इतका सारा स्वयंपाक केला असेल. तर हो, तर सकाळी मी 5:45लाच उठलेली आहे आणि छान चपाती भाजी, त्याच्यानंतर आमरस, भात वरणसुद्धा करून ठेवलेला आहे. तर कारण मला लेट होईल क्लासवरनं यायला, कारण मला क्लासला जाऊन परत खराडीला जायचं आहे, खराडीवरनं परत हिंजवडीला यायचं आहे, म्हणजे असं खूप ट्रॅव्हल होणार आहे. कारण मी एक गोष्ट विसरली आहे, तर एक गोष्ट विसरली आहे म्हणजे माझी नेमकी मशीन विसरली. कारण मी तिकडं खराडीला होते त्यावेळेस प्रॅक्टिससाठी तिकडे नेलं होतं सगळं साहित्य, त्यातली मशीन विसरली. त्यामुळे ती मला आणायला खराडीला जावं लागणार आहे. जर आमची सानू इकडे आली डायरेक्ट घरी तर वेल अँड गुड, नाही आली तर मग मला जावं लागणार आहे. तर चला आता मी ड्रेस चेंज करून घेते, कारण जर क्लासला जायचा ड्रेस घालून जर स्वयंपाक केला असता तर ड्रेस पूर्ण खराब झाला असता. त्यामुळं मग घरातलेच कपडे घालून जे डेली यूजचे आहेत ते मी कपडे घालून मी स्वयंपाक केला, म्हणजे घाण जरी झाले तरी काही टेन्शन नाही. तर चला आता एक तर सकाळची लवकर उठली आहे आणि सकाळी उठल्यानंतर एवढं तर नोटीस केलं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर पूर्ण दिवस पूर्ण फ्रेश जातो. आणि तेच जर आपण लेट उठलं तर सगळ्या गोष्टी लेट लेट होत जातात. त्यामुळे मी ठरवलं आहे की आता क्लासच्या निमित्ताने तर सकाळची लवकर उठतेच आहे, रोजच उठते, मला काही सुट्टी नाही आहे. सॅटर्डे संडे जसं जॉबला होता तसं काही सुट्टी नाही आहे, कारण मला क्लासलाही जावं लागते. तर मला जॉबला जरी सुट्टी असली तरी मला क्लासला जावंच लागते, कारण माझा क्लास सकाळचा असतो आणि मला सकाळी त्याच्यामुळेच लवकर उठावं लागते. तर मी ठरवले मनाशी की इथून पुढे लवकरच उठायचं आणि जितकं जितकं मला काय स्वतःसाठी काय काय करता येईल, ज्या गोष्टी मला आवडतात त्या गोष्टी करता येईल, तितक्या गोष्टी मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि हो, sushmitamakeover.official या पेजला फॉलो केला नसेल तर नक्की करा. तसंच sushmita choudharyला सुद्धा इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. आपले सबस्क्रायबर पटापटा सबस्क्रायबर यूट्यूबचे वाढवा आणि तसंच इंस्टाग्रामला फॉलोअर्स वाढवा. आणि हो, कुणाला जर मेकअपचे ऑर्डर्स द्यायचे असतील तर नक्की देऊ शकता तुम्ही. sushmitamakeover.official या पेजवर तुम्ही मला मेसेज टाकू शकता, तुमची डेट आणि तुम्हाला मेकअप कधी हवा आहे, सायडर्स ब्राईड्स वगैरे मी सगळं आता घेते. तर नक्कीच मला आवडेल तुमचा मेकअप करायला, तर नक्की हे करून सांगा. तर चला ब्लॉग कंटिन्यू. तर आत्ता मी बनवते हिरवा बटाटा.
तर इथं मी कांदा आणि बटाटा परतून घेतला. इथं मी वाटण केलं आहे मिरची, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं. बाकी आता इथं कांदा, कोथिंबीर, आता मिरची कापून घ्यायची. मी करणार आहे पोहे त्याच्यानंतर आणि चपाती. आजचा असा सकाळचा स्वयंपाक असणार आहे. आणि प्लस मी छान आमरस पण केलेला आहे, तर आमरस पण दाखवते. पूर्ण स्वयंपाक झाला तुम्हाला आता दाखवते. तर आता मी वाटण ह्याच्यात टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि छान भाजी शिजवून घेणार आहे. तर आपली इथे हिरव्या बटाट्याची भाजी झालेली आहे. बघा कशी लपटपीत आणि छान झालेली आहे. खूप भारी लागते ही भाजी. आमच्या आहोंना तर खूप जास्त आवडते आणि मला पण. आम्ही सारखं बनवते ही भाजी. त्याच्यानंतर आमरस सगळ्यांचा फेवरेट. आता आंब्याचा सीझन आहे तर आमरस झालाच पाहिजे. तर आमरस छान बनवून ठेवलं मी. इथं चपात्या झालेल्या आहेत रेडी, पोहे रेडी झालेले आहेत नाश्त्यासाठी आणि इकडे आपला चहा उकळायला ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण स्वयंपाक माझा झालेला आहे आणि आता मी माझा क्लास आवरून निघणार आहे. हे बघा किती छान मंदिर आहे. सकाळ सकाळ साईबाबांचं दर्शन होतं. आहो, आमचे आहो आम्हाला सोडवायला आलेले आहेत. आमची बसची वाट बघतोय आम्ही. कधी येईल बस काय माहिती. नाही आली तर?
नाही तर मग दुसरा बस जा.
<laughs> मला वाटलं मला सोडवायलाच येत आहे.
नाही.
नाही, लय कंटाळा करतात हा तुम्ही आजकाल. आजकाल तुम्ही मला इग्नोर करायला लागले.
हो, खूप जास्त.
असं काही नाही, काही नाही इग्नोर बिग्नोर करत. बस आहे डायरेक्ट, त्याच्यामुळं काही टेन्शनच नाही. अशा प्रकारे आमचे आहो आलेले आहेत आणि मला पिशवी फेकून मारली.
हो.
का मारली?
त्याच्यात टेंगुळ आले वरती.
त्याच.
सान्या आले.
सानूची लय आठवण येते.
नाही रे, ती म्हणली निघाली म्हणून.
निघाली म्हणली काय?
मग निघणार होती.
तू कशातलं पाणी दिलं? फ्रीजमधून. पाणी जरा आमचं वेगळं लागतं.
आता मी आले मेट्रो स्टेशनला. आता मी चालले खराडीला. माझं मशीन्स राहिले तर मी चालले आता खराडीला. तर चला, आज परत एकदा मेट्रोने प्रवास करायला भेटणार आहे. आणि हे इग्नोर करा, स्टोल बांधला आहे आणि इथं चेकिंगसाठी स्टोल काढायचा होता म्हणून एवढा स्टोल काढला. तर चला, प्रॉपर पुणेकर आहे त्याच्यामुळे स्टोल तर बांधलाच पाहिजे. आणि आता ऊन पण खूप आहे, त्यामुळं केअर केलीच पाहिजे फेसची. तर बाहेर निघताना नेहमी स्टोल बांधा, सनस्क्रीन लावा, जेणेकरून पॅचेस पडणार नाही आणि चेहरा पण काळा पडणार नाही. चला, आता मेट्रोने जाते मी. आमचे आहो आता आलेले आहेत. मामा.
हॅलो, कुठे आहे काय?
किती आठवण येते सानिकाची.
हां हां हां. ते पोहोचलो इथं खराडले घरी. हा.
कोंबडे.
तू येईपर्यंत तुला घेऊन घेऊन जायला आलोय.
सगळेजण तुझे कमेंट करतायत, खूप कॉमेडी करतोय. आज कुछ कॉमेडी हो जाए.
बाहेर
नहीं, इतने लोगों ने कमेंट्स डाला है तू खूप कॉमेडी करतोय म्हणून.
आल्यापासून तर गप्पच बसलाय, बोलत नाही.
हा, आज खूप शांत बसलाय का बरं तू शांत बसलाय?
उन्हामुळे थकलाय काय?
बाहेर नाही गेला तो, आज घरातच होता.
तर मग उन्हामुळे थकला असेल ना, मग खाली गरम होत असेल लई.
घरातच होता.
उन्हामुळे सुकला का तू? का सावलीमुळे सुक?
आज लोक म्हणतील ओम खूप सिरियस आहे, खूप शांत आहे असं म्हणतील लोक आज.
पाणी वाता म्हणजे फुलन जरा.
मोराचा पिसारा फुलवला.
त्याचे जिजू आले की तो सिरियस होतोय ना?
गोरा पडलाय तो, गोरा पडलाय तो.
जिजू आल्यावर सिरियस होतो ना? हा.
ऐसे न मुझे तुम देखो.
आणि दीदीने.
तर दवाखान्यात जाऊन आल्यावर आम्ही आलोय पाणीपुरी खायला.
डॉक्टर म्हणलेत की औषध घेतल्यानंतर, सर औषध घेण्याच्या आधी पाणीपुरी खा, ते पण इथलीच.
<laughs> म्हणून आता पाणीपुरी खायला आलोय. माझी सर्वात आवडती पाणीपुरी, ती पण बटाट्याची.
इकडून जावं लागेल.
आणि इकडे खूप जास्त गर्दी असते या पाणीपुरीसाठी. आणि इकडे गरमागरम जलेबी आणि इकडे सिटी समोसासाठी गर्दी असते. आता हे जाम चिडलेले आहेत माझ्यावर थोडेसे, पण काय इंजेक्शन घेऊन आले मी आणि इंजेक्शन घेऊन आल्यावर पण मला पाणीपुरी खायची.
अरे बाप.
या या सगळ्यांनी या पाणीपुरी खायला या. आमच्या आहो बरंच व्हिडिओ काढते.
हा.
या सगळ्यांनी पाणीपुरी खायला या.
खा खा.
लय मोठी आहे, लय मोठी आहे, जाणार नाही.
खा ना मग.
हैवान काय केलं तू? हा ए टकलो हैवान, ए पिलू, वंशिका इकडे ये.
अय, इथे टोपीच्या मग मला टक्कल दिसतंय बघ छोटस. आली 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 आली. टकलू. ए, टकलू.
टकलू लपून बसले कुठेतरी जीजूला बघून.
ये की शरू.
शार्वीचं झालं टक्कल, चमन गोटा.
गरम होतंय. ए, लागल तिथं मंदिराला.
स्पॉट.
गाडी कुठे लावली हो?
तर अशा प्रकारे आमचं आमरस, चपाती, भाजी, भात वरण खाऊन झालेला आहे आणि आता आम्ही निघतोय आता घरी.
दुसरं असतं तरी जमलं असतं भाई.
आणि आमची चिकू नुसती बडबड बडबड चालू आहे.
दुसरं चिकन मटन.
नाही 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 नाही.
आमचा वंश बिझी आहे.
अच्छा नहीं आ रहा था ना.
तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.